नमस्कार मित्रांनो, काल रंगशारदा सभागृहात बांद्र्यालाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या शाखा प्रमुखांशी संवाद साधताना एक महत्त्वाचं विधान केलं. या विधानाचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. त्यांनी थेट MMRDA, Mumbai metropolitan region development अथॉरिटीवर निशाणा साधला. त्यांनी संदर्भ दिला की नीती आयोगाच्या माध्यमातून MMR क्षेत्राचा विकास होणार आहे आणि ज्या नीती आयोगावर अनेक राज्यांचे मुख्यमंत्री नीती आयोगाच्या एका बैठकीवर किंवा काही बैठकांवर अनेक मुख्यमंत्री बहिष्कार टाकतात, त्या नीती आयोगाच्या माध्यमातून MMRचा विकास करायची गरजच काय आहे? त्या नीती आयोगाचा वापर तुम्ही दुसरीकडे करा. आणि मग पुढे त्यांना असं सुचलं की मग MMRDAचीच गरज काय आहे? जर मुंबई महानगर क्षेत्राचा विकास करायचा तर मुंबई महानगरपालिका समर्थ आहे आणि त्यामुळे आमची सत्ता आली आणि सत्ता आली म्हणजेच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तर कदाचित मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन डेव्हलपमेंट अथॉरिटीच बरखास्त करायचं, अशा प्रकारचा मनोदय आता हा किती गांभीर्याने होता हे येणाऱ्या दिवसात कळेल. पण MMRDAच बरखास्त करायचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. आता अशा प्रकारचे विचार जर मनात असतील तर ते खूप क्रांतिकारी विचार आहेत आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीवरही परिणाम होणार आहे. आपल्याला माहीत असेलच, MMRDAची स्थापना 1974-75 साली झाली. त्याच्या मागचा विचार असा होता की मुंबईचा विकास करायचा तर तो मुंबईच्या उपनगरांच्या विकासाशिवाय मुंबईच्या आजूबाजूला असलेल्या ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, पनवेल, कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर या सगळ्या शहरांच्या विकासाच्या एकत्रित आराखड्यामुळेच होऊ शकतो. त्याचबरोबर मुंबईत वेगवेगळ्या यंत्रणा आहेत, रेल्वे आहे, नंतर पोर्ट ट्रस्ट आहे, आर्म फोर्सेस आहे, त्यांच्या काही जमिनी आहेत, त्यांच्या भागातले रस्ते ते बांधतात आणि त्यामुळे या सगळ्या वेगवेगळ्या ज्या यंत्रणा आहेत त्यांच्यामध्ये समन्वय साधणं आवश्यक आहे. आणि त्याच्यामुळे जर एक असं प्राधिकरण तयार केलं जे मुंबई आणि संपूर्ण प्रदेशाच्या विकासाचा साकल्याने विचार करेल, हा विचार म्हणून योग्य होता आणि तशा प्रकारचं काम MMRDA गेले आता जवळपास 50 वर्ष करत आहेत. MMRDAला आता 50 वर्ष पूर्ण होतील.
याचं राजकारण देखील समजून घेणं आवश्यक आहे. जेव्हा MMRDAची स्थापना झाली तेव्हा काही काँग्रेसला फारसा धोका नव्हता. काँग्रेस हाच एकमेव पक्ष महाराष्ट्रात सत्ताधारी म्हणून धरला जात होता. पण कालांतराने या अवघ्या 2-3 वर्षाच्या कालावधीत शरद पवारांनी काँग्रेस फोडली आणि पुलोद सरकार स्थापन केलं आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राला कायमचा युती आणि आघाडीचा शाप लागलेला आहे. महाराष्ट्रात एका पक्षाची निर्विवाद एका पक्षाची सत्ता महाराष्ट्रात कधी आलेली नाही आहे. आणि कालांतराने म्हणजे 1980च्या दशकात शिवसेनेचा विस्तार वेगाने सुरू झाला आणि त्या आसपास मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या हातात आली. ती एक अपवाद वगळता मुंबई शिवसेनेच्या हातातनं महापालिका सुटलेली नाही आणि त्यामुळे मग MMRDAचा वेगळ्या प्रकारे वापर सुरू झाला. याचं कारण म्हणजे मुंबईतला लोण्याचा गोळा काँग्रेसलाही खायचा होता, पण महापालिकेत जर सत्ता शिवसेनेची असेल तर मग हा लोण्याचा गोळा मिळणार कसा? आणि त्यामुळे हळूहळू मुंबई संबंधातली सगळी महत्त्वाची प्रोजेक्ट्स ही MMRDAकडे वर्ग करण्यात आली. आत्ताही जर तुम्ही बघितलं तर ट्रान्सपोर्टेशनमध्ये मेट्रोचे सगळे प्रकल्प, मेट्रो 3 वगळता, मेट्रो 3मध्ये MMRDA पण बाकी सगळे मेट्रो प्रकल्प MMRDA करते. वांद्रा वरळी संकुलाचा विकास आणि त्याच्यातनं हा जो मुंबईतला सगळ्यात महागडा भूखंड आहे तो आज MMRDAकडे, त्यातला सगळा विकास त्यांच्याकडे आहे. पर्यावरण वेगवेगळे विषयी प्रोजेक्ट्स आहेत, स्मार्ट सिटी रिलेटेड वेगवेगळे प्रोजेक्ट्स आहेत, ई गव्हर्नन्स रिलेटेड प्रोजेक्ट्स आहेत. म्हणजे तुम्ही जर MMRDAच्या रचनेकडे बघितलं तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शहरांचे म्हणजे त्याचे नगरविकास मंत्री त्याचे अध्यक्ष असतात आणि तेव्हापासून साधारणतः पायंडा असा पडला, एक अपवाद वगळता, की नगरविकास हे खातं कायम मुख्यमंत्री स्वतःकडे ठेवत आलेले आहेत. कारण तुम्ही मुख्यमंत्री असाल आणि तुमच्याकडे नगरविकास असेल तर तुमच्याकडे अप्रत्यक्षपणे राज्यातल्या सगळ्या पालिका तुमच्या हातात असतात, कारण वेगवेगळे सगळे आयुक्त तुम्ही मुख्यमंत्री म्हणून किंवा जनरल ॲडमिनिस्ट्रेशन म्हणून आणि नगरविकास माध्यमाच्या खात्याच्या माध्यमातून तुम्ही कंट्रोल करू शकता. आणि तसंच MMRDAचाही एक त्याच्यावर वर्चस्व तुमचं असतं. त्यामुळे मुंबई महापालिका ज्यांच्याकडे सगळ्यात जास्त अभियंते, इंजिनियर्स होते, सगळ्यात जास्त मोठी यंत्रणा होती, त्या महापालिकेची अवस्था मुख्यतः शौचालय म्हणजे सगळा घनकचरा व्यवस्थापन असेल, नंतर मलनिस्सरण असेल, पाणी पुरवठा असेल, महापालिकेच्या शाळातलं शिक्षण असेल आणि आरोग्य आणि उद्यानं वगैरे वगैरे आणि काही रस्ते मुंबईचे त्यांचा विकास, इथपर्यंत महापालिकेचा अधिकार क्षेत्र. म्हणजे जरी 50,000 कोटीचं बजेट असलं तरी मुंबई महानगरपालिकेचं ग्लॅमर हळूहळू कमी होत गेलं. जे सगळे मोठे प्रोजेक्ट्स आहेत, काही लाख कोटींचे प्रोजेक्ट, ही सगळी प्रोजेक्ट MMRDAच्या माध्यमातून केली जात आहेत. मुंबई महापालिकेचा सगळ्यात म्हणावा असा मोठा एकमेव प्रकल्प तो म्हणजे कोस्टल रोड. तोही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना तो उद्धव ठाकरेंचा हट्ट पुरवण्यात आला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सत्तेत असेपर्यंत हा कोस्टल रोड सुरूच होत नव्हता, कारण त्याला लागणाऱ्या परवानग्या मिळू दिल्या जात नव्हत्या. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना MMRDAबद्दल विशेष प्रेम किंवा विशेष राग असल्यास आश्चर्य वाटणार नाही, कारण मुंबई महानगरपालिका हातात असूनही लोण्याचा मोठा गोळा, विकासाची मोठी कामं, मोठी कंत्राट आणि त्यामुळे लोकांपर्यंत पोचण्याची मोठी संधी, बाकी मी काही म्हणत नाही आहे, ती मिळण्याची शक्यता जास्त असल्यामुळे MMRDAबद्दल शिवसेनेला आणि उबाठा सेनेला खास करून आणि उद्धव ठाकरेंना विशेष प्रेम असल्याचं याच्यात काही हे न समजण्याचं काही कारण नाही आहे. पण आता जर MMRDAच रद्द करायची योजना त्यांची असेल, म्हणजे आतापर्यंत मुख्यमंत्री झाल्यावर सगळ्या प्रकल्पांना महायुतीच्या स्थगिती द्यायची किंवा आपल्याच सरकारच्या सगळ्या प्रकल्पांना स्थगिती द्यायची, हे काम 2019 साली केल्यानंतर आता त्यांना मुंबई MMRDAच बरखास्त करायचं आहे, असं जर असेल तर त्याचे खूप दूरगामी परिणाम होणार आहेत. कारण हे जे सगळे मेट्रो प्रोजेक्ट्स आहेत ते आपोआप रद्द होणार आहेत. मुंबईच्या संबंधित अनेक विकास प्रकल्प ठप्प होणार आहेत. म्हणजे नागरिकांना त्याचा काय परिणाम होईल यांना परिणाम होत नाही. यांना वाटत असावं या सगळ्या गोष्टी आपण मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण करू शकतो. त्याच्यासाठी जे करार झालेले आहेत, त्याच्यासाठी जे कर्ज दिलेलं आहे, जो आर्थिक, ते काय आपल्याला कळत नाही, आपल्याला काही समजत नाही. पण असं झालं तर मग जे महाविकास आघाडी सरकार स्थापन होण्याची यांना स्वप्न पडतायत, त्या स्वप्नात जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तरच हे शक्य आहे. जर काँग्रेसचं कोणीतरी मुख्यमंत्री झालं आणि मुंबई महानगरपालिका शिवसेना उबाठा गटाकडे आली तर हे दिवा स्वप्न ठरणार आहे. कारण ज्या काँग्रेसनीच MMRDAची स्थापना केली ते काँग्रेस मुंबई महापालिका शिवसेनेकडे आणि MMRDA रद्द अशा प्रकारची रचना होऊनच देणार नाही. कारण मुंबईतल्या लोण्याच्या गोळ्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मुंबईचा विकास करण्यासाठीच तर सत्ता हवी आहे आणि त्यामुळे जर मुंबईचा विकास करण्याची संधीच मिळाली नाही तर मग या सरकारचा उपयोग काय आहे? आणि त्यामुळे जर MMRDA बरखास्त करायचं असेल तर शिवसेना उबाठा गटाला स्वबळावर किमान 100 जागा मिळणं आवश्यक आहे. जर 100 जागा लढल्या आणि 50च जागा मिळाल्या आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मिळून समजा 120 130 जागा मिळाल्या आणि असं करून मी आत्ता सगळं कल्पना विलास करतोय. लगेच तुम्ही म्हणू नका की तुम्ही काय महायुतीचं सरकार घालवूनच टाकलं, तुम्हीच घाबरला, तुम्हाला काही वाटतं का वगैरे, हा सगळा कल्पना विलास आहे. पण जर उबाठा सेनेला 50च जागा मिळाल्या तर हे जे सगळं MMRDA रद्द करून, बरखास्त करून मुंबई महापालिकेचा विकास करणं वगैरे, मुंबई पालिकेच्या माध्यमातून विकास करणं, हे सगळं दिवा स्वप्नच ठरणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.